मध्यंतरी माझ्याकडे एक गृहस्थ आले होते, ते त्यांचा दावा आणि दाव्यात लागलेला निकाल दोन्ही घेऊन आले. त्यांनी वाटपाचा दावा दाखल केला होता. तो वाटपाचा दावा अंशतः मंजूर झाला होता आणि त्यांना त्या मालमत्तेमध्ये जो काही हक्क, हिस्सा, क्षेत्रफळ आहे ते जाहीर करून मिळालं होतं. पण त्यांची अडचण अशी होती की तो दावा प्रलंबित असताना त्या प्रतिवादींपैकी काही प्रतिवादींनी मालमत्तेचा काही भाग किंवा काही क्षेत्रफळ विक्रीने त्रयस्थांना हस्तांतरित केलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्या दाव्याच्या निकालामध्ये हे जे तृतीय पक्षीय हक्क निर्माण झालेले आहेत त्याबद्दल काहीही आदेश आलेला नाहीये आणि त्यामुळे थोडासा क्लिष्ट प्रकार या संदर्भात उद्भवलेला आहे. कारण एकीकडे वाटपाचा निकाल झालेला आहे आणि दुसरीकडे त्या मालमत्तेसंदर्भात जे नोंदणीकृत करार झालेले आहेत त्याच्याबद्दल कोणताच निकाल आलेला नाही. मग जेव्हा मी त्यांच्याकडनं अजून माहिती घेतली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की त्यांना दावा दाखल केल्यानंतर तो दावा प्रलंबित असताना ते जे काही हस्तांतरण झालं त्याची माहिती मिळाली. त्यांनी ते कागदपत्र प्राप्त केले. ते कागदपत्र प्राप्त केल्यानंतर त्या कागदपत्रांच्या अनुषंगाने जे नवीन खरेदीदार होते त्यांना त्या दाव्यामध्ये सामील केलं आणि हे सगळं करण्याकरता दावा दुरुस्ती सुद्धा केली. म्हणजे दावा प्रलंबित असताना प्रतिवादी क्रमांक अमुक अमुक यांनी अमुक अमुक यांना अमुक अमुक कराराद्वारे ती मालमत्ता हस्तांतरित केलेली आहे वगैरे वगैरे. तो जो सगळा तपशील होता तो सगळा तपशील त्यांच्या त्या दावा दुरुस्तीमध्ये आला होता. त्या दावा दुरुस्तीचा अर्ज चालला, त्याच्यावर निकाल आला, तो मंजूर झाला, त्या अनुषंगाने दावा दुरुस्ती सुद्धा झाली. पण निकालामध्ये हा काही मुद्दा आला नाही हे त्यांना समजत नव्हतं की आपण दावा दुरुस्ती तर केली, मग निकाल का नाही आला. आता या त्यांच्या सांगण्यानंतर जेव्हा मी त्या कागदपत्रांचं बारकाईने निरीक्षण केलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की त्यांनी दावा दुरुस्तीमध्ये काय काय घडलं ते सगळं कथन घेतलं होतं. नवीन खरेदीदार जे आहेत त्यांना प्रतिवादी म्हणून सामील केलं होतं. पण या कथनाबद्दल आपल्याला नक्की काय हवंय, आपली मागणी नक्की काय आहे, ती नवीन मागणी कोणतीही त्यांनी न्यायालयापुढे मांडलीच नव्हती. म्हणजे झालं होतं काय की वादकथन म्हणजे ज्याला आपण दावा म्हणतो त्यामध्ये थोडीशी अर्धवट दुरुस्ती झाली. म्हणजे फक्त वादकथनामध्ये घटनाक्रम जो होता त्या घटनाक्रमापुरतीच ती दुरुस्ती मर्यादित राहिली. मग तो त्यांनी मागणीमध्ये अमुक अमुक दस्तबाबा रद्द करून मिळावा किंवा माझ्यावर जाहीर नाही असं, माझ्यावर बंधनकारक नाही असं जाहीर करून मिळावं, तसंही काही म्हटलं नव्हतं. मागणीच नसल्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी त्या दाव्याचं मूल्यांकन किंवा त्याच्यावर कोटफी सुद्धा भरलेली नव्हती. आणि परिणामी झालं काय की ज्या मागण्याच नाही त्या मंजूर होऊच शकत नाही. म्हणजे मी गमतीने नेहमी असं म्हणतो की तुम्ही न्यायालयाकडे जे मागाल ते सगळं मिळेल याची काही खात्री नाहीये, पण तुम्ही जे नाही मागणार ते नाहीच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. आणि तसंच काहीसं या यांच्या निकालासंदर्भात घडलं होतं. आणि त्यामुळे आता अडचण अशी निर्माण झालेली आहे की एकीकडे वाटपाचा निकाल आहे, आणि दुसरीकडे त्या वाटपाच्या निकालाला अडसर ठरू शकणारे जे करार आहेत त्यांच्याबद्दल कोणताही निकाल नाही. आता सर्वसाधारणतः कायदेशीर तत्व असं की दावा प्रलंबित असताना जर काही हस्तांतरणं झाली तर ती हस्तांतरणं दाव्याच्या निकालाच्या अधीन असतात. हे 100% बरोबर आहे, यात काही प्रश्नच नाही किंवा यात काही संदिग्धता नाहीये. पण वाटपाचा दावा आहे, संपूर्ण क्षेत्र त्यांना मिळत नाहीये आणि अशा वेळेला हा जो मुद्दा आहे हा पुन्हा एकदा वादाचा मुद्दा बनून राहील. म्हणजे असं जर असतं ना की एखाद्या माणसाने एखाद्या माणसाला जमीन विकायची नक्की केलं, संपूर्ण जमीन, पण त्यांनी ती भलत्यालाच विकली आणि ज्याला म्हणजे जो पहिला खरेदीदार होता त्यांनी दावा केला, दरम्यानच्या काळात त्यांनी भलत्याला विकली, तर त्या दाव्याचा जो निकाल येईल तो दुसऱ्या पुढच्या खरेदीदारावर सुद्धा आपोआप बंधनकारक होईल, कारण त्यांनी तो दावा प्रलंबित असताना ती जमीन किंवा ती मालमत्ता घेतलेली आहे आणि त्या संपूर्ण जमिनीचा तो निकाल आहे किंवा संपूर्ण जमिनीचा तो दावा आहे. पण वाटपाच्या दाव्यामध्ये थोडीशी अडचण अशी येते की दावा जरी संपूर्ण जमिनीचा असला तरी यांचं त्यातलं काही टक्के क्षेत्रच यांना जाहीर झालेलं आहे. मग त्या जाहीर झालेल्या क्षेत्रावर हा करार बंधनकारक आहे का नाही? खरं म्हणजे नाही. पण त्यांनी दावा दुरुस्ती करून तशी जर मागणी केली असती तर यामध्ये जी संदिग्धता आहे किंवा या संदिग्धतेचा प्रतिवादी किंवा त्यांचे खरेदीदार जो फायदा घेऊ शकतात ते त्यांना तो फायदा घ्यायची संधीच मिळाली नसती. म्हणून मी नेहमी म्हणतो की दावा दाखल करताना, कैफियत देताना, दावा किंवा कैफियतीमध्ये दुरुस्ती करताना नक्की काय दुरुस्ती करायची, त्या दुरुस्तीतनं आपल्याला नक्की काय साधायचं आहे, आपल्याला नक्की काय अभिप्रेत आहे, याचा पूर्ण सांगोपांग अथपासून इतिपर्यंत विचार करा आणि त्या विचाराच्या अनुषंगाने तुमची दावा दुरुस्ती परिपूर्ण आहे की नाही याची सुद्धा काळजी घ्या. कारण बरेचदा होतं काय की दावा दुरुस्ती आपण करतो पण ती दावा दुरुस्ती आपण परिपूर्ण करत नाही, काहीशी अर्धवट आपली ती राहून जाते आणि मग त्याच्यानंतर जेव्हा दाव्याचा निकाल वगैरे होतो तेव्हा या गृहस्थांना जसा प्रश्न पडणार आहे किंवा या गृहस्थांपुढे जसा कायदेशीर पेच निर्माण झालेला आहे तसाच पेच निर्माण व्हायची शक्यता असते. म्हणून माझं सगळ्यांना सांगणं असतं की दावा किंवा कैफियत करताना, दावा किंवा कैफियत दुरुस्ती करताना सगळ्या गोष्टीचा दूरगामी विचार करा. म्हणजे केवळ आजच्या पुरता विचार करू नका की आज अमुक घडलंय, आज त्याची दुरुस्ती करू आणि मोकळं होऊ. पण ही दुरुस्ती नक्की का करतोय, या दुरुस्तीतनं आपल्याला नक्की काय साधायचंय, ते साधण्याकरता काय आपण म्हणणं गरजेचं आहे, कोणत्या मागण्या करणं गरजेचं आहे, त्याच्याकरता दावा दुरुस्ती नुसत्या कथनात करणं पुरेसं आहे का मागणी पण केली पाहिजे. बरं, जेव्हा तुम्ही मागणीमध्ये दुरुस्ती करता तेव्हा त्या अनुषंगाने तुमचं दाव्याचं मूल्यांकन सुद्धा बदलतं. मूल्यांकन बदललं की त्याच्यावर कोर्टफी सुद्धा येते, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. काही वेळेला असंही येऊ शकतं की तुम्ही वाटपाचा दावा दाखल करताना ती जी असेसमेंट असते म्हणजे शेतसारा वगैरे असतो त्याच्या अनुषंगाने मूल्यांकन करता आणि तो दावा कनिष्ठ स्तर न्यायालयात दाखल केला जातो कारण तो 5 लाखापेक्षा कमी असतो.
पण समजा दावा प्रलंबित असताना एखादं 5 लाखापेक्षा जास्त मूल्याचं हस्तांतरण झालं, एखादा करार झाला आणि त्याला तुम्हाला जर आव्हान द्यायचं असेल, त्या अनुषंगाने जर दाव्यात सुधारणा करायची असेल तर ती सुधारणा करून होणारा दावा तुमच्या सध्याच्या कनिष्ठ स्तर न्यायालयात चालू शकत नाही, कारण त्यांचं अधिकार क्षेत्र 5 लाख रुपयावर संपतं. मग अशा वेळेला नुसती दावा दुरुस्ती करणं पुरेसं आहे का? तर नाही. अशा वेळेला तुम्ही जिथे म्हणजे कनिष्ठ स्तरमध्ये जो दावा दाखल केलेला आहे तो मागे घेण्याचा अर्ज केला पाहिजे. तो मागे घेण्याचा अर्ज करताना मागे तुम्ही का घेताय, काय घडलं, त्याच्याकरता नवीन दावा दाखल करणं कसं गरजेचं आहे आणि त्या नवीन दाव्याचं मूल्यांकन या न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाहेर कसं आहे, याचं सगळ्याचं विवेचन त्यामध्ये आलं पाहिजे. म्हणून दावा दुरुस्ती किंवा दावा आणि कैफियत दुरुस्ती ही तसं म्हटलं तर खूप साधी सोपी गोष्ट आहे, पण तसं म्हटलं तर फार क्लिष्ट गोष्ट आहे. म्हणून कोणत्याही बाबतीत दुरुस्ती करताना केवळ आजचा विचार करू नका, थोडीशी दूरदृष्टी ठेवा, थोडासा व्यापक विचार करा. यातनं आपल्याला काय साधायचं आहे, ते कसं साधायचं आहे याबाबत विचार करा. गरजेप्रमाणे तुमचे जे कोण वकील किंवा कायदेशीर सल्लागार असतील त्यांचं मार्गदर्शन घ्या. तुम्हाला जर गरज वाटली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवश्य मिळेल. एक कायम ध्यानात ठेवा की तुम्ही जे काही कराल किंवा जे काही करायचं टाळाल त्याचे परिणाम हे अंतिमतः तुम्हालाच भोगायचे आहेत. म्हणून कोणतीही गोष्ट करताना किंवा करायचं टाळताना त्याचं पुरेसं तर्कशुद्ध कारण आपल्याकडे असलं पाहिजे आणि ती कारणं नसतील तर ती कारणं शोधा आणि जोवर त्याबद्दल समाधानकारक उत्तर मिळत नाही तोवर घिसाडगाईनी कोणीतरी सांगतं म्हणून किंवा चार लोक करतात म्हणून कृपया काही करू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.